महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक जिंकल्यानंतर पुन्हा एकदा भाजपने घर चलो अभियान सुरू केल्याने सदस्यता अभियान मोठ्या प्रमाणात राबविलं जात आहे. 1.5 कोटी नवीन सदस्य जोडण्याचे एक आव्हान भाजपसमोर आणि ते आव्हान सध्या तरी पूर्ण होताना आपल्याला बघायला मिळतं आहे. घरोघरी जाऊन जे भाजपचे नेते आहेत ते घर चलो सदस्यता अभियान राबवत आहे. आपल्यासोबत आहे धरमपालजी मेश्राम, जे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. आपण बघू शकता हे संपूर्ण नागरिक आहे आणि या घरोघरी जाऊन भाजपतर्फे सदस्यता अभियान राबविलं जात आहे. या ठिकाणी हजारो नवीन कार्यकर्ते भाजपसोबत जोडताना आपल्याला बघायला मिळत आहे. आपण अधिक चर्चा करूया आणि जाणून घेऊया की नेमकं काय उद्देश आहे या सदस्यता अभियानाचं. भाऊ, NMC न्यूजमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा प्रकारचे अभियान आपल्या पूर्व नागपूरमध्ये, नागपूर शहरामध्ये राबवलं जातं, काय सांगाल?
देशभरामध्ये 10 करोडपेक्षा अधिक आणि एकट्या महाराष्ट्रामध्ये 1.5 करोड सदस्यता भारतीय जनता पक्षाचे प्राथमिक सदस्य व्हावे अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि त्यात आमचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे आणि आमचे प्रभारी रवींद्र चव्हाणजी यांनी दिलेल्या सूचना आणि निर्देशांप्रमाणे आज आम्ही घरोघरी जातो आहे आणि जवळपास आज आमच्या प्रत्येक बूथमध्ये कमीत कमी 200 सदस्य नोंदविण्याची योजना आमची आहे. त्या पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि निश्चितपणानं एकट्या नागपूर शहरामध्ये आमच्या शहराध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे 5 लाखपेक्षा अधिक सदस्य आम्ही नागपूर शहरामध्ये नोंदवू. आज मी माझ्या बूथवरती जवळपास 200 सदस्य नोंदवण्यासाठी घरोघरी जाण्याचा मी संकल्प घेतलेला आहे.
पेपरलेस प्रोग्राम सध्या राबवले जात आहे, मोबाईल टू मोबाईल नोंदणी होत आहे. नेमकं काय यंत्रणा आहे, कशा प्रकारची यंत्रणा आणि कशा प्रकारे ते कनेक्टेड राहणार आहे?
मोदीजींच्या 2014च्या प्रधानमंत्रीपदाच्या कार्यकाळानंतर आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या 2014च्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या सुरू झालेल्या कार्यकाळानंतर डिजिटलायझेशन ही योजना मोठ्या प्रमाणावर मूर्त स्वरूप धरू लागलेली आहे. आज जगात डिजिटलायझेशनचा डंका आणि नाव जर दिला तर ते भारत देशातून सुरू झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाचं देखील सदस्यता अभियान हे संपूर्ण डिजिटलाइज्ड आणि फोनच्या माध्यमातून होत आहे. आम्हाला या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचं पेपरवर्क करण्याची गरज नाही, ही सगळी पेपरलेस यंत्रणा आहे आणि त्याचाच आम्ही पुढची पायरी आम्ही गाठलेली आहे. आज आम्ही आमचं सदस्यता अभियान मोठ्या प्रमाणावर यशस्वी करण्याचा चंग बांधलेला आहे.
मग नवीन वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात स्पेशली युवकांमध्ये भाजपबद्दल फार आकर्षण दिसतोय. बूथ निवड आपण जर बघितलं की अनेक युवक सध्या भाजपशी जोडले जात आहे आणि जे प्रतिष्ठित नागरिक आहे ते एक विश्वास भाजपवर दर्शवत आहे. नेमकं काय त्यांच्याबद्दल एकंदरीत राहणार?
निश्चितचपणे गरीब असतील, युवा असतील, महिला असतील, शेतकरी असतील, या वर्गांमध्ये भारतीय जनता पक्षाचा विचार मोठ्या प्रमाणावर रुजताना तुम्हाला दिसत आहे, आम्हाला दिसतो आहे. आम्ही त्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. अत्यंत प्रामाणिकपणानं या देशाचं नेतृत्व, या राज्याचं नेतृत्व त्या पद्धतीच्या योजना, त्या पद्धतीचा कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. तुम्ही पाहत असाल, आज देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी 100 दिवसांची योजना सगळ्या खात्यांची, सगळ्या विभागांची सुरू आहे आणि या 100 दिवसांच्या योजनामध्ये हे सरकार अशा प्रत्येक माणसाकडं, युवकाकडं, महिलांकडं, शेतकऱ्यांकडं, गरिबांकडं अत्यंत दूरदृष्टीनं त्या पद्धतीनं जाते आहे. घराघरापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि निश्चितच आम्ही या प्रयत्नामध्ये यशस्वी होऊ.
नक्की रेवते धरमपालजी मेश्राम यांनी सांगितलं की बूथनिहाय कार्यकर्ते घरोघरी जाऊन भाजपच्या सदस्यता नोंदणी केली जात आहे आणि ही नोंदणी येणाऱ्या महानगरपालिका असो की जिल्हा परिषद असो, एक खूप मोठा टर्निंग पॉईंट ठरण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच काय की संपूर्ण भाजप नेते घरोघरी जाऊन सदस्यता नोंदणी केली जात आहे.